हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या DREAM M P S C या चॅनलवरती. मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षा आता आपली अठ्ठावीस सप्टेंबर रोजी आहे. अवघे काही दिवस उरलेत, आपली रिव्हिजन चालू आहे आणि लास्ट टाईमला मी तुम्हाला थोडक्यात आपल्या राज्यसेवा पूर्व परीक्षा पॉलिटीसाठीचे महत्त्वाचे टॉपिक सांगते. माझी एक प्रकारे रिव्हिजन होईल आणि तुम्हीसुद्धा जर तुमचं यातलं काही सुटलं असेल, तुम्हाला वाचायचं असेल तर इथे तुम्हाला मी प्रश्नांचे क्रमांकसुद्धा दिलेले आहेत. तर प्रश्न क्रमांक पाहायचा आहे, तो प्रश्न त्या पेपरमध्ये पाहायचा आहे आणि त्यानंतर मग तो पॉईंट तुम्ही तिथे कव्हर करायचा आहे किंवा जर तुमचे झालेले असतील तर त्याची रिव्हिजन तुम्हाला करायची आहे. मग रिव्हिजनमधला आपला एखादा यातला टॉपिक सुटतोय का, तर ते तुम्हाला यामधून पाहता येईल. दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीसचे सगळे प्रश्नांचे टॉपिक इथे आपण प्रश्न क्रमांकासहित घेतलेले आहेत. तुम्ही असं ॲनालिसिस करणं अपेक्षित आहे. तुम्ही जर का केलं नसेल तर मग ॲटलिस्ट आता या ॲनालिसिसवरून तुम्ही तुमची एक रिव्हिजन क्विक पॉलिटी या विषयावरती द्यायची आहे, कारण आउट ऑफ मार्क देणारा आपला विषय आहे तो हातचा जाता कामा नये. त्यासाठी तर व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत प्रत्येक पॉईंट जो आहे तो महत्त्वाचा आहे, सो लास्टपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तर पहा, दोन हजार तेरामधले बहात्तर प्रश्न क्रमांकापासून आपल्याला पॉलिटीचे प्रश्न दिसत आहेत. तर यामध्ये आपल्याला पाहायचं आहे. पहा, मी डायरेक्टली तुम्हाला आता टॉपिक सांगते फास्टमध्ये, कारण खूप मोठा व्हिडिओ नाही तर होऊन जाईल. याची पी डी एफ मी तुम्हाला देईल, परंतु यासोबत मी तुम्हाला काही थोडक्यात गोष्टीसुद्धा सांगणार आहे, सो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्या लक्षात येतील. तर पहा, पहिला टॉपिक आहे राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षाच्या बडतर्फी संदर्भात आहे. त्यानंतर मूलभूत कर्तव्यावरती प्रश्न आहे, भारतीय निधर्मीपणा, जिल्हा परिषद निवडणुका, उच्च न्यायालय मुख्य अधिकार कक्षा, आणीबाणी, केंद्र राज्य अधिकार, त्यानंतर घटनेच्या स्रोतांवरती प्रश्न आहे, मुख्यमंत्री पदावरून हटवण्याच्या संदर्भात हा प्रश्न आहे, एम पी एस सी आयोगावरती प्रश्न आहे, त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती, त्यानंतर महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती कायद्यावरती प्रश्न आहे, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षावरती प्रश्न आहे, घटनात्मक संरक्षण हक्क, लोकपाल व लोकायुक्त आणि राष्ट्रपती आदेश यावरती आपल्याला दोन हजार तेरामध्ये एवढे प्रश्न दिसतात. त्यानंतर दोन हजार चौदाचे टॉपिक आपण पाहूया. डायरेक्टली आता टॉपिक सांगते मी तुम्हाला. एकाहत्तर पासून सुरू होतं. स्थानबद्धता किती महिन्याचे वगैरे संदर्भात, कालावधीच्या संदर्भात तो प्रश्न आहे, तर त्या कलम बावीसच्या संदर्भात. त्यानंतर आहे कृषी कमाल जमीन धारणा कायदा. त्यानंतर पुढचं आहे पहा बावन्नावी घटना दुरुस्ती, राज्य मानवी मानवाधिकार आयोग अध्यक्ष चोवीस, त्यानंतर गोलकनाथ खटला आहे. त्यानंतर लोकसभा आणि राज्यसभामध्ये जे काही विधेयकाच्या बाबतीतला आहे तर त्या संदर्भातला प्रश्न आहे. प्रश्न पाहूनच ते पाहायचं आहे, तसं टॉपिकवरून ते लक्षात येत नाही. त्यानंतर पूर्ण राज्य दर्जा आहे, नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न संदर्भात आहे, विधानसभा कामकाज भाषांशी संबंधित आहे आणि अतारांकित प्रश्न जे काही प्रकार आहेत प्रश्नांचे तर त्यावरती इथे प्रश्न आहेत. त्यानंतर दोन हजार पंधरामधला आपण पाहूया, घटना निर्मिती सह्यावरती प्रश्न आहे. त्यानंतर कलम छत्तीस, शेहेचाळीस आणि एकोणचाळीस संसद लक्षवेधी सूचना. आता हे मी जे काही कलम घेतलेत ना, हे काही ऑप्शनमधले पण असतील यामध्ये, तर ते सुद्धा आपल्याला एकदा ओव्हरलुक करून घ्यायचे आहेत, कारण मग ते रिपीट होत असतात प्रश्न म्हणून. त्यानंतर न्यायिक पुनर्विलोकनवरती प्रश्न आहे, ब्रिटिश घटना वैशिष्ट्यावरती प्रश्न आहे. त्यानंतर राज्य परिषद लवादावरती, मूलभूत चौकट तीनशे अडुसष्ट, संसद मित्र तत्वज्ञ मार्गदर्शक कुणाला म्हटलं जातं, तर त्या संदर्भातला हा प्रश्न आहे. तर हे तुम्ही मला कमेंट करून सांगा याचं उत्तर काय आहे. तर बऱ्याचदा हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा पहिल्या शॉर्ट नोट्स जे टाकली होती त्यामध्ये सुद्धा ते आहे. त्यानंतर आहे पहा, जे काही दोन हजार सोळाचा पेपर आहे त्यामध्ये एकाहत्तरपासून प्रश्न आहे. प्रादेशिक पक्ष निक निकष राज्याच्या संदर्भातले निकष आहे. त्यानंतर एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यासंदर्भात प्रश्न आहे, वैशिष्ट्य वगैरे विचारले आहेत. लोकसभा संयुक्त बैठकीसंदर्भात प्रश्न आहे. त्यानंतर घटना दुरुस्ती विधेयकावरती प्रश्न आहे. यू पी एस सी वैधानिक कार्य, राष्ट्रपती वट हुकूम, मार्गदर्शक तत्व, पंतप्रधान, नकाराधिकार सगळ्या प्रकारचे, राज्यपालाच्या निवडणूक, राजशिष्टाचार पदनाम श्रेणी, केंद्र राज्य संबंध, वित्तीय स्वायत्तता. तर आपले राज्यपाल निवडणूक झालेली आहे, राज्यपाल नियुक्त झालेले आहेत आपल्या महाराष्ट्रासाठी. तर असे जे काही मग करंटशी रिलेटेड प्रश्न असतात मग त्यावरती प्रश्न दिसतात. आता राज्यपाल नुकतेच नियुक्त झाले त्यामुळे काही आपल्या आपल्या राज्यसेवेमध्ये प्रश्न नसेल, परंतु कंबाईन आहे आपली पुढे, तर त्यासाठी ते महत्त्वाचा टॉपिक ठरतो. त्यामुळे मग आपल्याला आणि तसंही कंबाईनमध्ये आपल्याला राज्यपाल वगैरे टॉपिक खूप जास्त महत्त्वाचे आहेत. आपल्याला जर का राज्यसेवेच्या दृष्टीने करायचे असतील तर राष्ट्रपती आहेत किंवा ज्या काही केंद्रीय संस्था आहेत त्याच्यावरती जास्त आपल्याला तिथे भर द्यावा लागतो. परंतु मग बिलकुलच आपल्याला ते पॉईंट निग्लेक्टच करायचे आहेत का तर नाही, प्रश्न दिसत आहेत म्हणून आपल्याला ते करणं तिथे अपेक्षित असतं, आवश्यक असतं. ओके, त्यानंतरचा आता पहा आपण पुढचा पाहूया दोन हजार सतराचा हा पेपर आहे. आता फास्ट घेऊया थोडंसं. भारतीय परिषद अधिनियम दोन एकोणीसशे नऊ, भारत सरकार अधिनियम एकोणीसशे एकोणवीस, एकोणीसशे पस्तीस, भारतीय स्वातंत्र्य अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस. आता चारही कायदे इथे करायचे आहेत आपल्याला. घटना निर्मितीचे जे आहेत आपल्या लक्ष्मीकांतच्या बुकमध्ये आहे. तीनशे बावन्न आणीबाणी, न्यायिक पुनर्विलोकन, राष्ट्रीय राजधानी दिल्ली संदर्भात आहे. दोनशे एकोणचाळीस ए, दोनशे एकोणचाळीस ए ए, दोनशे एकोणचाळीस ए बी, दोनशे एकोणचाळीस बी. त्यानंतर एकशे आठवी घटना दुरुस्ती, संसद निवडणूक सदस्यत्व, त्यानंतर दोन्हीकडचं. ओके, त्यानंतर नागरिकांचे कर्तव्य, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष, कलम दोनशे पासष्ट, नदी जलवाटप लवाद. आता सिंधू नदीच्या बाबतीत प्रश्न निर्माण झाला होता जेव्हा आपलं ऑपरेशन सिंदूर झालं, मग कदाचित यावरती प्रश्न येऊ शकतो. सो असे प्रश्न आपल्याला तिथे करणं अपेक्षित असतं. राज्यपालाच्या नियुक्ती संदर्भात आहे, राज्यपाल, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती या सगळ्यांच्या निवडणुकांचं आपल्याला पाहणं तिथे गरजेचं असतं. मग त्यावेळेस मुख्यमंत्री सुद्धा कोण कोण सामील होतं, कोण कोण होत नाही, अशावरती प्रश्न जास्त असतात त्यामुळे. त्यानंतर विभागीय परिषद एकोणीसशे छप्पन्न, राज्य पुनर्रचना कायदा, त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती आणि आंतरराष्ट्रीय न्यायालय. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये पहा, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला कुठल्या कुठल्या तरतुदी लागू झाल्या त्यावरती प्रश्न आहे. खटले करायचे आहेत मग के शंकरी, गोलकनाथ, मिनर्वा मिल्स, उपराष्ट्रपती निवडणूक. पहा तुम्हाला वारंवार प्रश्न दिसतील. विभागीय परिषद आहे, त्यानंतर स्थानिक शासन आहे, सेकंड प्रशासकीय सुधारणा आयोग आहे, मार्गदर्शक तत्व आहे, संसद कर आहे, शून्य प्रहर आहे, पाचवी परिशिष्ट आहे, हे आपला प्रश्न जे अतारांकित प्रश्न आधी दिसला होता, तर मग इथे शून्य प्रहरवरती आहे. त्यासाठीच आपल्याला सगळे टॉपिक तिथे माहिती असणं अपेक्षित असतं. पाचवे परिशिष्ट आहे, पेसा कायदा आहे, त्यानंतर सेकंड परिशिष्ट आहे, लोकसभा सदस्य आहे, राज्यसभा सदस्य आहे, लोकशाही म्हणजे काय, प्रजासत्ताक म्हणजे काय, नागरिकत्व आहे, राज्य निर्मितीच्या क्रमांवरती इथे प्रश्न दिसतो. सो आपल्याला इथे हे करायचं आहे. आता इथे सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सेकंड परिशिष्टामध्ये मग काय काय येतं ते सगळं आपल्याला तिथे पाहून घ्यायचं आहे. याची पी डी एफ मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देते, तिथे तुम्ही ते चेक करा. त्यानंतर आहे पहा स्वातंत्र्य कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस आहे, संविधान सभेचं स्थान वगैरे ते विचारलेलं आहे. त्यानंतर चौथ चौवेचाळीसावी आपली जी काही महत्त्वाच्या घटना दुरुस्ती आहे त्यामधली चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती, परत उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीवरती प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्यपाल कलम तीनशे एकाहत्तर दोन, घटना निर्मिती वर्ष, राज्यपाल राष्ट्रपती विधेयक अधिकार, न्यायिक पुनर्विलोकन रिपीटेड, राज्यपाल नेमणूक तरतूद रिपीटेड, ओडिसा विधान परिषद लोकसभा अविश्वास ठराव, भारतीय निर्वाचन आयोग, त्यानंतर अनुसूच्या इथे विचारलेल्या आहेत एकवीस चौदा, अनुसूची दोन तीन, लोक न्यायालय, राज्य पुनर्रचना आयोग कायदा, याच्यावरती इथे प्रश्न आपल्याला दिसतो. वीस मध्ये पहा काय आहे, घटना दुरुस्ती विधेयक आहे. बहात्तर पासून प्रश्न सुरू होतात. सगळ्यांच्याही इथे जे तुम्हाला दिसत आहेत ना ते क्रमांक आहे, तिथून ते प्रश्न चालू होतात. घटना दुरुस्ती विधेयक, लोकसभा सभापती, लक्षवेधी सूचना स्थगन प्रस्ताव, हक्कभंग प्रस्ताव, हरकत मुद्दा यांच्या जोड्या विचारलेल्या आहेत. राज्य निर्मिती विधेयक, केंद्रीय माहिती आयोग, न्यायिक सक्रियता, केंद्र राज्य अधिकार, शेषाधिकार, आंतरराज्य परिषद, विशेषाधिकार समिती, राष्ट्रीय युवक धोरण, अनुसूची आहे एकशे अकरा, एकशे सतरा, तीन तीन ए असं उपकलम त्याचे आहेत. तर त्यानंतर अनुसूची दोनशे आहे, उच्च न्यायालय निकष आहे, नेमणूक आहे आणि कलम सोळा, तीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस आहे. तर हे आहे आपला दोन हजार वीसचा पेपर. आता एकवीसचा आपण पाहूया. तर एकवीसमध्ये पहा शोषणाविरुद्ध अधिकार, राज्य निवडणूक, जिल्हा परिषद न्यायाधीश, जिल्हा न्यायाधीश, त्यानंतर राज्यघटनेचे स्रोत चौवेचाळीस, बेचाळीस, चाळीस, अडोतीसावी घटना दुरुस्ती, सशस्त्र बंड म्हणजे काय, राष्ट्रपती राष्ट्रीय काय विधेयकावरती प्रश्न आहे, ते काय लिहिलंय ते चेक करते मी. त्यानंतर कॅगवरती आपल्याला इथे प्रश्न दिसतोय. तर राष्ट्रपती विधेयकाच्या संदर्भातले काय अधिकार आहेत त्यावरती इथे प्रश्न असेल तर ते पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कॅग पाहायचं आहे. विधान परिषद, राज्य मानवी हक्क आयोग, जम्मू काश्मीर, चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती आहे. त्यानंतर महाराष्ट्र विधान परिषद पन्नास वर्ष पूर्ण झाले. त्यानंतर अनुसूची आहे दहा सहा तीन एक, त्यानंतर सी पी I am पीची स्थापना आहे. त्यानंतर लोकसभेच्या अध्यक्षावरती इथे प्रश्न दिसतो. त्यानंतर बावीसमध्ये पहा मार्गदर्शक तत्वांवरती विधान आहेत. कॅगवरती वारंवार प्रश्न दिसतोय. राज्य महिला आयोग आहे, फर्स्ट अध्यक्ष कोण, अनुसूची आहे एकशे अठ्ठेचाळीस, एकशे सदुसष्ट, एकशे सहासष्ट, एकशे एकोणसत्तर, त्यानंतर एकशे बेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे त्रेचाळीस, राज्य सल्ला, त्यानंतर चौवेचाळीस घटना दुरुस्ती, रिपीट रिपीट तुम्हाला दिसतच जातील, आता पुढे लक्षात येईलच ते. संसद समित्या विचारल्या, एस सी एस टी आयोग विचारलाय, उद्दिष्ट ठराव विचारलाय, व्रिटवरती प्रश्न आहे. त्यानंतर तीनशे एकाहत्तर ए वरती प्रश्न आहे. परराष्ट्रीय धोरण पंचशील तत्वांवरती प्रश्न आहे. सत्त्याण्णवावी घटना दुरुस्ती, सहकारी संस्था, अनुसूची तीनशे अकरा तुम्हाला डिटेलमध्ये करायची आहे आणि लोकसभा अध्यक्ष निवड. इथेही प्रश्न दिसतोय आणि इथे सुद्धा प्रश्न दिसतोय, तर तुम्हाला ते दोन्ही करणं अपेक्षित आहे.
त्यानंतर आता दोन हजार तेवीसचा पेपर परत एकाहत्तरपासून सुरू होत आहे. तर अनुसूची एकशे चौसष्ट मूलभूत एकशे अनुसूची सॉरी अनुसूची एकशे चौसष्ट करायची आहे तुम्हाला नियु नियुक्तीच्या संदर्भात मुख्यमंत्री. त्यानंतर नागरिकत्व स्रोत रिपीट झालेला आहे. संसदीय राजभाषा समिती, जिल्हा परिषद अध्यक्ष, त्यानंतर नीती आयोग आहे, राज्य वित्त आयोग आहे, राष्ट्रीय मागास आयोग आहे, त्यानंतर केंद्रीय माहिती आयोग आहे, लोकपाल आहे, लोकायुक्त आहे, अधिनियम दोन हजार सोळा, त्यानंतर राज्य मागासवर्ग आयोग आहे, पक्षांच्या स्थापनेच्या जोड्या आहेत, त्यानंतर भाग एक, तीन, नऊ आणि दोन आहे, पाचवी अनुसूची आहे, स्वामित्व योजनेवरती इथे प्रश्न दिसतोय, शून्य प्रहरवरती प्रश्न दिसतोय, रिपीट आहे. त्यानंतर केंद्र राज्य संबंध कायदेविषयक अधिकारांवरती प्रश्न आहे. त्यानंतर एकावन्न, तीनशे अडुसष्ट, तीनशे बावन्न आणि एकशे तेवीसवरती आपल्याला इथे प्रश्न दिसतोय. तर इथपर्यंत आपण पाहिलं दोन हजार तेवीस पर्यंतचे कुठले कुठले टॉपिक रिपीट झालेले आहेत. तर आता आपण पाहूया दोन हजार चोवीसमध्ये कुठले कुठले टॉपिक रिपीट झाले. तर पहा, एकाहत्तरपासून परत प्रश्न आहेत. मुख्य माहिती आयुक्त नियुक्ती शिफारशी, त्यानंतर भारत महालेखापाल केशवानंद भारती खटल्यावरती प्रश्न आहे, आकस्मिक निधी अधिकारांवरती प्रश्न आहे, आणीबाणी मुंबई खटल्यावरती प्रश्न आहे, घटना निर्मिती घटनेचा क्रम विचारलेला आहे आपल्याला आणि क्रम तिथे माहिती पाहिजे कुठल्या कुठल्या घटना कशा झाल्या. तर त्यानंतर घटना दुरुस्ती राज्यनिर्मिती आहे, केंद्रीय माहिती आयोग आहे, नागरिकत्व, निवडणूक व्यवस्था कलम विचारलेला आहे, धर्मनिरपेक्ष राज्य, घटना दुरुस्ती दिल्ली, फर्स्ट लोकसभा, राष्ट्रीय आयोग आणि उच्च न्यायालयाच्या अधिकार आहे. तर ते अंमलबजावणीच्या संदर्भात म्हणजे मूलभूत अधिकारांच्या बाबतीत जे काही अंमलबजावणी कशी होते तर उच्च न्यायालयाच्या मार्फत त्याच्याशी संबंधित प्रश्न. तर अशा प्रकारे आपल्याला इथे महत्त्वपूर्ण असे पॉलिटीचे टॉपिक दिसत आहेत. म्हणजे यांचा आता आपला इम्पॉर्टंट टॉपिक आहे पॉलिटी, त्यांनी हे सगळे टॉपिक जे आहेत तुमचे झाले का एकदा चेक करा. झाले नसतील तर जे रिपीट रिपीट वाटत आहेत किंवा जे तुम्हाला महत्त्वाचे वाटत आहेत ते तुम्ही करा. त्याचसोबत आपल्याला रिव्हिजन त्या म्हणजे जे आधी झालेले असतील चांगले त्याची रिव्हिजन पहिल्यांदा करा आणि मग नंतर वेळ मिळालाच तर राहिलेला एखादा टॉपिक करा, कारण रिव्हिजनचा हा काळ आहे, इथे नवीन नव्याने काहीही वाचू नका. एखाद्या विद्यार्थ्याला जर का समजा पॉलिटी खूप कठीण वाटत असेल तर त्यांनी त्याच्या भानगडीत न पडता मग आपण जे आधी वाचलेलं आहे ते तरी ॲटलिस्ट आपल्या हातचं जाऊ नये, तर त्याची रिव्हिजन तुम्ही करा. आणि अशा प्रकारे आपला जो काही आता शेवटचे दिवस आहेत तर ते चांगल्या प्रकारे युटिलाइज करा. So thank you so much for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इकॉनॉमिक्सचे महत्त्वाचे टॉपिक पाहूया. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल तर लाईकसुद्धा करा आणि याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळेल, सो तिथून तुम्ही ती डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करते. So thank you.